सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिककरांनो, आंब्याचा सीझन येतोय. बाजारातील आंबे खाताय तर सावधान, कारण कृत्रिमरित्या पिकवलेली फळे आरोग्यास धोकादायक ठरताय. त्यामुळे बाजारातील आंबे खात असाल तर ही बातमी एकदा बघाच. शहरातील काही आंबे विक्रेते कॅल्शियम कार्बाईडचा वापर करून कच्ची फळे कृत्रिमरित्या पिकवीत असल्याचे निदर्शनास आले. अशा आंबे विक्रेत्यांच्या विरोधात अन्न व औषध प्रशासनाने म्हणजेच एफ डी ए मोहीम उघडली असून Nashik विभागात पथके नेमण्यात आली आहे. त्यांच्याकडून कारवाई करण्यात येणार आहे. नैसर्गिकरित्या पिकलेली आंबे खाणे आरोग्यास चांगले असतात. मात्र काही आंबे उत्पादक आपला माल बाहेरच्या राज्यात पाठवण्यासाठी तो झाडावरून कच्चा उतरवतात. तो माल वाहतुकीदरम्यान खराब होत नसल्याने कृत्रिमरित्या पिकवण्याची प्रक्रिया केली जाते. यासाठी आर्सेनिक आणि फॉस्फरस हे घटक असलेल्या औषधांचा वापर केला जातोय. या दोन्हींच्या अंशामुळे कृत्रिमरित्या पिकवलेली फळे आरोग्यास धोकादायक ठरताय. Nashik शहरात रत्नागिरी, देवगड, राजापूर इत्यादी कोकण विभागाबरोबरच कर्नाटक राज्यातून आंबे मोठ्या प्रमाणात येत आहेत. मात्र अनेकदा ग्राहकांची मागणी जास्त असल्यामुळे पिकलेला आंबा उपलब्ध नसतो. तेव्हा कृत्रिमरित्या आंबे पिकवण्याची प्रक्रिया केली जाते. आर्सेनिक व फॉस्फरस यांचे अंश फळांच्या प्रत्यक्ष संपर्कात येतात, म्हणून या रासायनिक प्रक्रियेने फळे पिकवण्यास प्रतिबंध केला आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.